नमस्कार मंडळी, आम्ही अतरंगी सुना, आमच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे.
मी भाग्यश्री.
आणि मी रागिनी.
नेहमीप्रमाणे खाली गार्डनमध्ये गेल्यावरती सानिका बघा करते काय.
तर मी नेहमीप्रमाणे आमच्या पक्ष्यांना आणि प्राण्यांना पाणी ओतते भांड्यामध्ये.
मस्तच, सानिका खूप छान काम करते आणि हे रोजचं काम आहे सानिकाचं. मम्मी चाललेल्या आहेत आज मुंबईसाठी वोटिंग करायला. वोटिंग करणं खूप गरजेचं असतं ऑफकोर्स. त्यांच्यासोबत शिवांश, डॅडी आणि मम्मी हे तिघंही चालले. Bye bye mummy. तर मंडळी, मम्मी गेल्यावरती दिवसभर आम्ही फक्त दोघीच होतो. जाम बोर झालेलो. बोर झाल्यावरती आम्ही केली भांडणं जोरदार आणि भांडण करून सानिका बसली माझ्या पुढ्यात.
हसली होतीस ना? मला हसायचं नाही बोलते. ए हसायचं नाही, मला हसवू नका.
मला हसवलं तुम्ही.
मी काय तुला जोकर दिसले का?
मग माझ्यासाठी जोकर होती.
मी सानिका बरोबर ते भांडले होते आज. सानिका ते फुल फ्रस्ट्रेशन, फुल फ्रस्ट्रेशन काढलं. सानिकाला रडवलं मी आज. बिचारी सानिका. सानिका, तू बी अक्कल आहेस, तुला माहिती आहे?
माहिती.
कशी रडली होती सांग ना एकदा. माझी कोणी इज्जतच करत नाही, मला कोणी इथं कोणी करत नाही, असं होतं सानिकाचं रिॲक्शन, असंच काहीतरी. मला जे म्हणजे टाकूनच देतात हे लोक. आम्हाला समजत नव्हतं आम्ही काय करू. आता सानिका हसते, पण तशी हसत नाही ती नेहमी. भांडकुदळ आहे नुसती आमच्या घरामध्ये. हे बघा आमची पोरं, हे बघा, ही आमची हुशार पोरं. ही मी ज्या सानिका बरोबर ते भांडले, भांडले नाही, फ्रस्ट्रेशन काढलं.
आणि मीच
आम्हाला कोण नाही भेटत ना फ्रस्ट्रेशन काढायला.
सगळं.
मग माझ्यावरती सगळे काढतात, मग मी तिच्यावरती काढते. हे बघा, आम्ही भांडून बिंडून मग मस्त हे
गप्पा मारत बसलोय.
हे आमचं टाइम आहे गप्पा मारायचा.
नेहमीच आहे, भांडतो आणि मग गप्पा मारतो.
थोडी हसी, थोडी मजा.
सवय झाली.
घर येतो भांडं तर लागतंच.
पुढचं काय येत नाही आम्हाला.
नाही येतं, भांड्याला भांडं लागतं बाई. आणि ही इकडं आळस आलेला.
कभी खुशी कभी गम असं म्हणत संध्याकाळी आमच्या मम्मी रिटर्न आलेल्या आणि तेव्हा आमचं वातावरण नॉर्मल झालेलं आणि त्यांनी वोटिंग केलं तर निशाणही आम्हाला दाखवलं होतं. त्याच्यानंतर आमचं संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यानंतर कामं उरकून आम्ही बसलो आहे मस्त मालिश करायला आणि चालली आहे शिवांशची मस्ती. काय गाणं बोलतोय माहिती नाही. त्याच्यानंतर शिवांशलाही काय मूड आला माहिती नाही, बोलतो की मलाही मालिश करायची आहे, म्हणून तो गेला काकूची मालिश करायला. त्याच्यामुळं आमचं असं झालं की तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, तर आमची ही तरा झाली. <laughs> त्याच्यामुळे मस्त सानिकाची माझी मालिश करायला घेतली आणि शिवांशनी सानिकाची मालिश करायला घेतली. तर हे झाल्यानंतर आम्ही मस्त संध्याकाळी झोपलो. त्याच्यामुळे तुम्हाला गुड नाईट, लाईक आणि कमेंट करा. Thank you.